महावितरणाचे टीओडी स्मार्ट मीटर असलेल्या घरगुती ग्राहकांना लागू झालेल्या नवीन दरानुसार सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत दिवसा वापरलेल्या वीज वापरावर वीज बिलात टीओडी सर्व सवलत लागू आहे. नाशिक परिमंडळात उत्तम प्रतिसाद मिळत असून एकूण 3,18,861 ग्राहकांना जानेवारी या एका महिन्यात एकूण 31,93,000 रुपयांची सवलत वीज बिलात मिळाली आहे. जुलै 2025पासून नाशिक मंडळात 1,54,113 ग्राहकांना 1,35,44,000, मालेगाव मंडळात 38,772 ग्राहकांना 18,47,000, तर अहिल्यानगर मंडळात 1,25,976 ग्राहकांना 88,64,000 असे एकूण नाशिक परिमंडळात 3,18,861 ग्राहकांना सवलत मिळाली आहे. तसेच जुलै 2025 ते जानेवारी 2026 या कालावधीत 2,42,56,000 रुपयांची एकूण सवलत ग्राहकांना प्राप्त झाली आहे. दिवसाच्या वीज वापरामध्ये प्रति युनिट 80 पैसे ते 1 रुपया सवलत जाहीर झाली आहे. त्यानुसार घरगुती ग्राहकांना टीओडीप्रमाणे वीज दरात सवलत मिळण्याचा प्रत्यक्ष फायदा दिनांक 1 जुलैपासून सुरू झालेला असून महावितरणाकडून हे स्मार्ट टीओडी मीटर ग्राहकांकडून मोफत लावण्यात येत आहेत. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी, कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.